महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांनी एका मेळाव्यात बोलताना श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य केल्याचा आरोप होतोय. शाहू महाराज हे कोल्हापूरचे आहेत का? कारण ते सुद्धा दत्तक आले आहेत. त्यामुळे कोल्हापूरची जनताच राजर्षी शाहू महाराजांची खरी वारसदार आहे, असं संजय मंडलिक म्हणाले. दुसरीकडे मंडलिकांच्या या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी आज सायंकाळी दसरा चौकात निदर्शनं करण्यात आली. निवडणुकीच्या रणधुमाळीत हा मुद्दा चांगलाच गाजण्याची चिन्ह आहेत. महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांनी आपल्या प्रचार मेळाव्यात बोलताना विरोधी उमेदवार छत्रपती शाहू महाराज यांच्या अनुषंगानं काही प्रश्न उपस्थित केले. निवडणूक ही लढाई असेल तर मग समोरच्या मल्लाला हातच लावायचा नाही, मल्लाला टांग मारायची नाही असं म्हटलं तर कुस्ती कशी होणार, असा सवाल मंडलिक यांनी उपस्थित केला. तसंच आत्ताचे महाराज हे मूळचे कोल्हापूरचे आहेत का? कारण तेही दत्तक आले आहेत. त्यामुळे राजर्षी शाहू महाराजांचे खरे वारसदार म्हणजे कोल्हापूरची जनता आहे, असं संजय मंडलिक म्हणाले. मंडलिकांच्या या विधानाचा निवडणुकीच्या रणधुमाळीत आता विरोधी गटाकडून वापर होऊ लागलाय. श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्याबद्दल अवमानकारक आणि वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या संजय मंडलिक यांचा आज कोल्हापूरच्या दसरा चौकात निषेध करण्यात आला. महाविकास आघाडीतील कार्यकर्त्यांनी दसरा चौकात जमून जोरदार घोषणाबाजी करून संजय मंडलिक यांनी माफी मागावी अथवा पोलिसांनी त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली आहे. एकूणच लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी वाढत असताना महायुतीचे कार्यकर्ते आणि महाविकास आघाडीचे कार्यकर्ते यांच्यात वाकयुद्ध सुरू झालंय.